अयोध्या येथील श्री रामलला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त ओम गर्जना चौकातील श्री जागृती दक्षिणमुखी मारुती मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
अयोध्येतील श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त जुळे सोलापूर परिसरातील ओम गर्जना चौकातील श्री जागृती दक्षिणमुखी मारुती मंदिर इथं सोमवारी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नित्य मारुती पूजन, श्रीराम विजय ध्वज फडकावणं, श्रीराम रक्षा स्तोत्र, श्रीराम हनुमान चालिसा पठण, श्रीराम प्रतिमा पूजन, प्रसाद वाटप आणि दीपोत्सव सोहळा यासह दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
बंधना मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्रैलोक्य संपदा लेख्य समूलेखन विषय सच्चिदानंद रूपाय स्वामी नमः.
यावेळी विकास तंबाके, राजेंद्र जमादार, अर्चना जमादार, राजू भरमगोंडे, संतोष वाडेकर, संजय जाधव, अण्णप्पा कलशेट्टी, भीमा जमादार, योगी पसारे, सचिन करकंगटी, विश्वनाथ करकंगटी, राजू लोखंडे, इरेश क्यारे, संगीता गरड, कल्पना खरात, महादेवी काळे, जगदेवी खरात, कल्याणी मोरे, सायली दळवी, प्रियांका लोखंडे, कस्तुरे यांच्यासह परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.